पूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत.
दोन्ही संघ माघार घेणारे संघ नव्हेत, या रायगडच्या रणरागिणी आहेत. आज याच अजिंक्यपद चाचणीमधूनच रायगड जिल्ह्याचा महिला गटाचा संघ प्रतिनिधित्व करेल, अर्थातच रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल राज्य अजिंक्यपद स्पर्धेत. रायगड जिल्हा ही कबड्डीची पंढरी म्हणून ओळखली जाते हे विसरू नका. आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन हा मोठा समुद्र आहे खरोखर, आणि सर हा समुद्र सर्व नद्यांना सामावून घेतो असा हा रायगड जिल्हा. शेकडो घडले आहेत, हजारो घडतायत आणि लाखो घडवायचे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचा हा महाकाय कबड्डी गट वाटचाल करतोय. यशस्वी चढाई करते, 2 गुणांची लढाई ओंकार वेश्वी. इतिहास जर कायम ठेवायचा असेल तर कर्नाळा स्पोर्ट पनवेल रक्ताचं पाणी करावं लागेल आणि ओंकार वेश्वी माघार घेऊन जमणार नाही, कारण ही स्पर्धा अलिबाग तालुक्यातील पेझारी नगरीत आहे. प्रयत्न छान, ऍडव्हान्स टॅकल करण्याच्या प्रयत्नात मात्र प्रयत्न फसला. यशस्वी होती वाटचाल करते कर्नाळा स्पोर्ट पनवेल. मैदानाशी प्रामाणिक राहायचं असतं, कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर भिरकावले जातात आणि पराभवाचे अश्रू सुद्धा याच मैदानावर पडतात. सामनाधिकारी या स्पर्धेचा न्यायाधीश आहे, महत्वाचा दुवा आहे, तर रसिक वर्ग सुद्धा या स्पर्धेचा तेवढाच महत्वाचा दुवा आहे. तर कोण रसिकांच्या हृदयात जागा बनवणार? हा मानाचा चषक अर्थात रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचा हा मानाचा चषक कुणाच्या गावात जाणार? प्रयत्न छान, सकारात्मक दृष्टिकोन दोन्ही संघांकडून पाहायला मिळतोय. काय रणनीती असेल? प्रत्येक चढाईला लढाई होणार, गुणसंख्या मिळवली जाणार, यातील मात्र शंका नव्हे. 7-1, सॉरी 6 विरुद्ध 1. बोनस पॉईंट पूर्णतः ऑन असणार ओंकार वेश्वी संघासाठी, मात्र निश्चितच माघार असणार आहे. त्याला प्रत्युत्तर कर्नाळा स्पोर्ट पनवेल.
ज्यांनी आपल्या आयुष्याची उभी हयात कबड्डीचा प्रचार आणि कबड्डीचा प्रसार करण्यासाठी आपले आयुष्य खर्ची केलं, असे महाराष्ट्र कबड्डी खेळाचे आधारस्तंभ कबड्डी महर्षी शंकर बाबा सालवी साहेबांच्या चरणी त्रिवार वंदना करू. पुन्हा एकदा सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. Do or die म्हटलं तर एकतर तुम्हाला बोनस पॉईंट मिळवावा लागेल किंवा टच पॉईंट मिळवावा लागेल, असा नियम आहे. जर आपण कोणत्याच प्रकारचं गुण न मिळवता आपल्या प्रांगणात गेलं तर खरोखर आपल्याला बाद दिला जाईल. मात्र एकीचं बल पाहायला मिळालं, टीम वर्क पाहायला मिळालं कर्नाळा स्पोर्ट पनवेल. 2-5 अशी आघाडी पिछाडी मैदानात पाहायला मिळेल. ही वाट जरी वळणाची, बल येऊ दे हिमतीला, झुंजार होऊनी ललकार आसमानाला, लावूनी कपाली माती, घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. ह्या तुफानातील दिवे आहेत हो, हे आमचे खेळाडू चढाईसाठी. प्रत्येक तुफानात काय क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. बघावं आणि बघतच राहावं. कर्नाळा स्पोर्ट पनवेल ओंकार वेश्वीच्या खेळाडूला रोखण्यात यश आलंय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा चढाईसाठी. आता मात्र बोनस पॉईंट पूर्णतः ऑफ. उजवी चढाई पाहायला मिळेल. अलिबाग तालुक्यातील रणरागिणींचा संघ अर्थात ओंकार वेश्वी, तर दुसरीकडे पनवेल तालुक्यातील कर्नाळा स्पोर्ट पनवेल. दोन्ही संघांना सांगेन, जर आपलं नाव इतिहासात ठेवायचं असेल, आपण जरी खेळाडू असाल, त्याच्यानंतर आपण जर रिटायर झाला तरी या ट्रॉफीवरचं नाव हे कायम राहणार आहे, विसरू नका. ही किती महत्वाची लढत आपण देणार आहात. कारण इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. असा इतिहास घडवायचा असेल तर मेहनत करावी लागेल मैदानात. महेशजी लाड, जयेशजी धुमाळ यांच्याशी संपर्क आपण साधायचा आहे. महेशजी लाड. जेव्हा आपल्या संघाचं नाव रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या या मानाच्या चषकावर लागतो ना, जी फिलिंग असेल ना मित्रांनो, खरोखर हा सुवर्ण क्षण हा आता आलेला आहे. एवढी मेहनत करा, प्रत्येक सेकंदाला मिनिटाला एवढं महत्व द्या खेळाडूंनो, की आपलं गावाचं नाव, आपल्या संघाचं नाव इतिहासात अजरामर राहील, हे विसरू नका. ध्येय गाठण्यासाठी ध्येय वेडे होऊन जा. लोकांनी तुम्हाला वेडं समजलं तरी चालेल, कारण वेडी लोकच इतिहास घडवतात आणि शहाणी लोक तो इतिहास वाचतात, हे विसरू नका. हीच वेळ आहे, हाच प्रसंग आहे, हाच काल आहे.
स्वागतम स्वागतम शुभ स्वागतम.
घे घे, मी ठेवते, चल काम करते.
सन्माननीय ॲडव्होकेट श्री अस्वाजी पाटील साहेब अर्थातच पप्पू शेठ पाटील यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे.
अरे काम करते, करतो थांब,
सुस्वागतम. उत्तुंग कर्तृत्व चरणी आमचा सदा ठेवितो माता, छाती फुगते अभिमानाने गातो साहेब तुमच्या कर्तृत्वाच्या गाथा.
करतो थांब, कामच आहे मला आज जाम. करतो, बोलतो. चालेल चालेल चालेल. हो. काय यार. हा, कांदा काप.
आणि साहेबांच्या समवेत मान्य सौ चित्राताई पाटील माजी सदस्य रायगड जिल्हा परिषद यांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे.
कांदा कापते. त्याच्या समोरच आहे.
तर आलेल्या पाहुण्यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत, सुस्वागतम, welcome असणार.
फोन कर. हॅलो. अरे पण तू कामाला होतो, फोन नेटवर्क तर पाहिजे. अरे मग नेटवर्क कसा मला तुला केलं मी विचारला का बिझी होता. मग बिझी होता बघ, मला मिस कॉल आहे तुला 4 साडेचार. अरे मग नेटवर्क कुठं
तर फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये स्वागत होते आमच्या मान्यवरांचं, सुस्वागतम, welcome असणार.
आता मी पेदारला आहे. काय
तर आपण पाहत आहात रायगड जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेनं महिला अजिंक्यपद स्पर्धा 2024 ही मानाची स्पर्धा.
गेला त्यांचं चाललाय का? हो. अरे मला रात्री भेटायला आला तो, मला रात्रीच सांगितलं त्यांनी की नाही केलं नाही म्हणून.
कोण आपलं नाव कोरणार या भव्य दिव्य चषकावर? इतिहासात अजरामर राहायचं असेल तर या ट्रॉफीवर, या चषकावर नाव लागणं किती महत्वाचं आहे.
पण बोलू मी कसं त्याला सांगू, तू बोलू सांग समोरून.
ज्यावेळी आपल्या संघाचं नाव, आपल्या मंडळाचं नाव या ट्रॉफीवर लागतं ना, खरोखर सुवर्ण क्षण निश्चितच म्हणावा लागेल. थोड्याच वेळात पुरुष गट स्पर्धेला सुरुवात होईल. पहिला पुकार मरियाई बांधण विरुद्ध जय भवानी वाशी.
काय माहित त्याला काय झालं,
आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 साठी.
काय झाला काय समजलं त्याला. तू आहेस पुढं? काय माहित काय झालं.
सन्माननीय ॲडव्होकेट आसवाजी पाटील साहेब, खरोखर क्षितिजाला गवसणी घालणाऱ्या कर्तृत्वाला, राज्यकारणाचा मानदंड ठरलेल्या नेतृत्वाला, पुरोगामी विचारांचा नेता, दूरदृष्टीचा नेता, कर्तृत्वान लोकप्रतिनिधी, स्वतंत्र प्रतिभेचे नेतृत्व, जनसामान्याप्रती दायित्व जपणारे, दिला शब्द पाळणारे आणि जनतेला भावलेले एक उत्तुंग नेतृत्व, रायगडचे भाग्यविधाते, रायगड.
अन्या, अय अन्या, मग या तिथं तिथं आहे म्हणतो. हा, मी तर बघितला तुला माहिती आहे तुला नाही केलं पण तो आता येतोय का त्याला माहिती आहे ना हा खेळणार नाही तो र. माझा जेव्हा मी काही घरी गेलो तेव्हा तो आला नाही तर
रत्न, कार्य सम्राट, कार्य तत्पर व्यक्तिमत्व, कुशल संघटक, बहुजनांचे कैवारी आणि ऐतिहासिक भूमीचे सर्जनशील शिलेदार आणि कालाच्या कसोटीला उरलेले एक समर्थ नेतृत्व, लहानपणापासूनच राजकीय वारसा लाभलेले व्यक्तिमत्व आणि क्रीडा क्षेत्रात भरपूर आवड असणारे रायगड जिल्ह्यातील एक दमदार व्यक्तिमत्व, रायगड कबड्डीचा विकास करणारे आणि रायगडच्या खेळाडूंना साता समुद्रा पार पोहोचवण्यात वाघाचा वाटा असणारे, अलिबाग तालुक्याची आन बान शान, खरोखर एक जबरदस्त व्यक्तिमत्व, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्वे सर्वा अर्थातच ऍडव्होकेट अस्मात पाटील साहेबांचं शुभ आगमन या स्पर्धेला झालेलं आहे.
हा. हॅलो. तर ओपनच आहे. ओपनच आहे. इथं 32 संघ आहे इथं. खेळलो असतो आज. अरे अरे, तर अर्धांडच आहे जरासा. जिल्हा अजिंक्यपद चाचणी आहे पोरींची आणि जिल्हास्तरीय आहे हॅलो.
सुस्वागतम, स्वागतम, welcome.
ये मग उद्या खेळू, तेवढा काय आहे त्यात.
रफ अँड टफ स्पोर्ट्स आंबेपूर आयोजित रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची महिला अजिंक्यपद स्पर्धेचा हा अंतिम सामना.
काय त्या नाही अजून माहीत, आज दिसेल मला वाटतं.
मित्र, त्याचप्रमाणे rough and tough sports club आयोजित खुल्या पुरुष गटाच्या सामन्यांना या ठिकाणी प्रारंभ होतोय.
आज दिसेल आपल्याला, बघू. अचानक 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 गेला असं.
योगायोग असा आहे की स्पर्धेला प्रारंभ आणि महिला गटाचा समारोप या ठिकाणी एकाच वेळेला सुरू होतोय.
माननीय सौ चित्राताई पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कार्यवाह, खरोखर कुशल नेतृत्वाला आपल्या आदर्शाचा संस्कार आहे आणि तुमच्या कार्याला दातृत्वाचाही आकार आहे. तरुणींचे स्फूर्तिस्थान, हिंदुत्वाची धगधगती तलवार, समाज कार्यात स्वतःला झोकून दिले झुंजार व्यक्तिमत्व, पाण्यालाही पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा, अलिबागच्या प्रगतीचा ध्यास, शिवसृष्टी आणि रायगडच्या भूमीवर अखंड फडकत असलेली पताका आणि साक्षात शिवरायांना सुद्धा अभिमान वाटेल असे फडकर नेतृत्व आणि अलिबागच्या कडे कपारीमध्ये घुमलेली विकासाची डहकाली आणि चेहऱ्यावर सतत स्मितहास्य, अभ्यासू व्यक्तिमत्व, रायगड रत्न, विकासाचा झंझावत, रायगडची रणरागिणी मान्य सौ चित्राताई पाटील यांचं सुद्धा शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे.
हो. आबूचा फोन आलेला. आबूचा फोन आलेला, आबूचा. खेळायला जाऊ तू राहून नाही, उद्या खेळू.
खरोखर आज दुग्ध शर्करा योग अर्थात प्रजासत्ताक दिन आणि महिला कबड्डी चाचणी स्पर्धा 2024 आणि या स्पर्धेला मान्यवरांचं शुभागमन याच्यासारखा आनंद मंडळासाठी काय असेल.
हॅलो. काय नाही, मग जा मग, मी जरा काम करतोय.
धन्यवाद.
हा.
स्पर्धेला प्रारंभ होतोय.
हा, करतो.
मरीआई बांधण, जय भवानी वाशी दोन्ही संघांनी त्वरित मैदानावर यायचं आहे. बांधण आणि वाशी खुल्या पुरुष गटाच्या स्पर्धेला सुरुवात होते. मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी दोन्ही संघांच्या संघ व्यवस्थापकाला विनंती करेन की दोन्ही संघ त्वरित मैदानावर येऊ द्या. मरीआई बांधण, जय भवानी वाशी.
थोड्याच वेळात सुरुवात होईल.
नंबर माहित आहे.
ग्रुप ग्रामपंचायत आंबेपूर विद्यमान सरपंच साहेबा सुमनाताई पाटील यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. सुस्वागतम, स्वागतम, welcome. आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचे. शेकाप युवा नेते सन्माननीय आदरणीय सवाई पाटील सर यांचं सुद्धा शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. सुस्वागतम, welcome. दिग्गजांच्या कलागुणांनी नटलं हे व्यासपीठ. तर सामना पाहत आहात कर्नाळा स्पोर्ट पनवेल विरुद्ध ओंकार वेश्र्वि. 6-15 अशी आघाडी पिछाडी. ओंकार वेश्र्वि आपल्याला मेहनत करावी लागेल मैदानात. तो डर से डरोगे तो डर जाओगे और डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. तो जमीन पे डरते क्यों आसमान में करना और जो कहते हैं जमाना से डरना होता है. अध्यक्ष रुपेश पाटील यांच्या शुभहस्ते हा सन्मान होईल.
मित्र, Rough and Tough Sports Club Ambepur आयोजित रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची महिला गट अजिंक्यपदाची स्पर्धा. या स्पर्धेसाठी सदिच्छा भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यवाहक, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यवाहक आणि नक्कीच कबड्डीबद्दल प्रेम मित्र, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्याला अजिंक्यपद महाराष्ट्राचं मिळालं होतं, असे माननीय आस्वाद पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आयोजकांच्या वतीने त्यांना विनंती करतो की कृपया आपण या आयोजकांचा आपण सत्कार स्वीकारायचा आहे.
तर जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया अलिबाग तालुक्याची आन बान शान, रायगड जिल्ह्यातील एक दमदार व्यक्तिमत्व, रायगडी कबड्डीचा विकास करणारे, रायगडच्या खेळाडूंना साता समुद्रापार पोहोचवणारे असे जबरदस्त व्यक्तिमत्व, विकासाचा झंझावात, ऐतिहासिक भूमीचे शिवसेनेदार शिलेदार मान्य श्री आस्वाद पाटील साहेबांचा सन्मान होतोय. मायेची उपसलेली शाल, प्रेमाधिपती पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गुणात्मक सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातं. धन्यवाद सर हा सत्कार स्वीकारल्याबद्दल.
तसेच या ठिकाणी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कार्यवाहिका तसेच माजी जिल्हा परिषद सदस्या आणि या रफ अँड स्पोर्ट्स क्लबवर नेहमीच प्रेम करणाऱ्या चित्रा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आयोजकांना विनंती करतो की त्यांचे सुद्धा आपण शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. माननीय चित्रा, सामनाधिकारी, कृपया सामना थांबवायचा आहे.
आशा चंद्रकांत पाटील यांच्याकडून या स्पर्धेसाठी 1100 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य ऋणी आहे. धन्यवाद. ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल कॉल. मरियाई बांधण जय भवानी वाशी, विना विलंब ग्राउंड नंबर 1 वर चला.
रफ अँड टफ स्पोर्ट्स क्लबला नेहमी सहकार्य करणं, समाजकार्य आणि खरोखरच ज्या ज्या ठिकाणी मित्रत्वाची हाक देतात असे उद्योजक माननीय सुरेश शेठ म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी माननीय अस्वाद पाटील यांना विनंती करतो की आपण सुरेश शेठ म्हात्रे यांचा सत्कार करायचा आहे. नेहमीच प्रेमाची हाक, प्रेमाची साथ.
धन्यवाद. जबरदस्त खेळाडूंचा भरणा असलेला आणि इतिहासाची सवय लागलेला असा हा कर्नाळा स्पोर्ट पनवेल कडवी झुंज देतोय मैदानात. तर सात गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण तो खेचून नेतो, नाद गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. 19-11, सबल 19-12. वेश्वी संघ कडवी झुंज देणार, शेवटपर्यंत कडवी झुंज असणार. उभा ठाकलेली आहे, मात्र यशाकडे वाटचाल करतोय. सक्सेसफुल, वंडरफुल, पॉवरफुल चढाई ग्राउंड नंबर 2 वर. 2 गुण मैदानात.
आता मात्र मल्टिपल गुणांची आवश्यकता असणार ओंकार वेश्वी संघाला, कारण येतं पाहिजे जातीचं एरा गबाल्याचं काम नाही. सुपर टॅकलची संधी आहे आणि ही सुवर्ण संधी असणार ओंकार वेश्वी संघाला. 2 गुण निश्चितच मिळू शकताय. एक जबरदस्त चढाई, जिच्या चढाईमध्ये धार अशी करणार. क्षेत्ररक्षण होईल का? मात्र प्रयत्न छान, मात्र पंचांची विसल वाजते आहे. रेडर्स एक, एक गुण कर्नाळा स्पोर्ट पनवेल. काय प्रयत्न, काय ती जिकरीचं प्रयत्न म्हणावे लागेल. ग्राउंड नंबर 1 वर गजानन स्पोर्ट शहापूर विरुद्ध गजानन स्पोर्ट पेझारी पहिला पुकार. नोंद घेतो जो काहीतरी युनिक काम करतो. या जर मानाच्या चषकावर आपलं नाव कोरायचं असेल तर आता मात्र काही मिनिटांचा खेळ बाकी आहे. कर्नाळा स्पोर्ट पनवेल की ओंकार वेश्वी सुवर्ण अक्षरात नाव लिहिलं जाणार. एकीचं बल, जबरदस्त टीम वर्क. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे. अलिबागच्या रणरागिणी झुंज देतीलच. जबरदस्त चढाई, बोनस पॉइंट. जबरदस्त ओंकार वेश्वी कमबॅक करणार. 25-14, 34, 14-25. हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार अंतिम सामना. वेल काढू धोरण पाहायला मिळेल कर्नाळा स्पोर्ट पनवेल संघाकडून. मात्र गुणांची आवश्यकता आहे, गरज आहे, निकड आहे अर्थातच वेश्वी संघाला. आपण रायगडच्या मातीत हा महाराष्ट्राचा रांगडा खेळ खेळतात हे विसरू नका. इतिहास घडायला वेळ लागत नाही. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. ओंकार वेश्वी, तुम्हाला आठवावे लागेल आपल्या सिनियर खेळाडूंचा खेळ. हा अंतिम सामना खेळताय. 25-15, 10 गुणांची आघाडी मोडत काढायची आहे. एक जर आपण ऑल आउट दिला, जर बाद केला आणि लोणाचा बोजा जर दिला तर खरोखर हा सामना यशाकडे निश्चितच वाटचाल होईल. संघाची पूर्ण दारोमदार 10 नंबरची जर्सी प्रदान केलेल्या या खेळाडूवर. 5-1. प्रयत्न छान, मल्टिपल गुणसंख्या, मैदानात टाळ्यांचा पाऊस.
गरज आहे ओंकार वेश्वी संघ, अजून वेळ बाकी आहे. होईल का हा सामना चुरशीचा? बाप
गेला.
25-18, 18-25. मी म्हटलं होतं की इतिहास घडण्यासाठी वेळ लागत नाही मित्रांनो. पलटवार झालाय मैदानात. ऑल आउट का खतरा मंडराता हुआ, इधर की धडकन उधर, उधर की धडकन इधर. हा कबड्डीचा करिश्मा आहे मित्रांनो. इतिहास घडायला वेळ लागत नाही. 1 + 2 असे 3 गुण मिळू शकतात जर क्षेत्ररक्षण झालं. होईल का इतिहास मैदानात? काय टीमवर्क आहे! हो हो हो, टाळ्यांचा पाऊस मैदानात गरजेचा आहे मित्रांनो.
महिला वर्गांना जरा सामने पाहू द्या. हा अंतिम सामना. समोरची जागा कृपया मी प्रेक्षकांना विनंती.
त्याचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. ज्याला हृदयविकाराचा आजार आहे त्याने हा सामना पाहू नका. काय सामना रंगलाय! ओहो, ईट का जवाब पत्थर से. इतिहास मैदानात, टाळ्यांचा गजर होईल का मैदानात? झाला झाला झाला, पराक्रम रचला गेलाय मैदानावर. ओंकार वेश्वी संघाने इतिहास रचेल.
संघ व्यवस्थापक कृपया आपण मागे यायचं आहे. वेश्वी, वेश्वी संघ व्यवस्थापक.
होती गुणफलक झगमगलाय 25-26. 10 गुणांची आघाडी नाम मात्र 1.5 मिनिटात काढली आहे. काय खेळ हो हा! रायगडच्या मातीत खेळणारा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ. एक गुणांची आघाडी मैदानावर. ग्राउंड नंबर 1 वर मरियाई बांधण जय भवानी वाशी. ग्राउंड नंबर 3 वर मरीदेवी पेझारी संत तुकाराम देहे. ग्राउंड नंबर 2 वर Gajanan sport Shahapur Shri Gajanan sport Pezari. Final call जयत तयार राहायचा आहे. 3 वर मरीदेवी पेझारी संत तुकाराम देहे फायनल कॉल. मरियाई बांधण जय भवानी वाशी ग्राउंड नंबर 1 वर. चला संघाने. ओंकार वेश्वी संघ रसिकांची मन जिंकतोय, परंतु कर्नाळा स्पोर्ट पनवेल माघार घेणारा संघ नव्हे. सामना काय रंगलाय जबरदस्त, कमबॅक केलंय. गुणसंख्या आता मात्र पहा, गुणफलक झगमगलाय. थोडा खेळाडूच्या मार लागलेला आहे.
26-26. कोण नाही आघाडीवर की कोणी नाही पिछाडीवर. जाईल का सामना 5-5 चढायांवर? आठवावं लागेल राज्य अजिंक्य स्पर्धा. कर्नाळा स्पोर्ट पनवेल संघाची धगधगता अंगार चढाईसाठी मैदानात. 26-26, 10 गुणांची आघाडी मोडत काढली ओंकार वेश्वी संघानं. विजय अजून जवळच आहे. विजयश्री कोणाच्या गळ्यात माला घालणार? थर्ड रेड कोणाची येणार? आली आली, do or die, करो या मरो सिच्युएशन मध्ये. जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचं सुरू. आता पत्र जिंकायचंच आहे. होईल का क्षेत्ररक्षण? माघार घेते निश्चितच. बोनस पॉइंट. काय कॉन्फिडन्स असतो खेळाडूचा. समोरचे रसिक वर्ग.
थांबवलं वाटतं.
स्टेजच्या समोरचे प्रेक्षक आहेत, त्यांना विनंती आहे की कृपया आपण खाली बसा.
मर्याई बांधण जय भवानी वाशी 1 वर चला. मरीदेवी पेझारी संत तुकाराम देहन 3 वर चला. फायनल पुकार. 27-26, 1 गुणांची आघाडी कर्नाळा स्पोर्ट पनवेल संघाकडे.
लसूण हा कुठे गेला लसूण तो बघ. निघलाय काय?
मर्याई बांधण संघ उपस्थित आहे. जय भवानी वाशी आपण सुद्धा चला. आणि एक वर्षाचा अनुभव जिच्या खांद्यावर अशी चढाईपट्टू मैदानात माघार घेते कर्नाळा स्पोर्ट पनवेल संघाची. तिला प्रत्युत्तर असणार, कडा जवाब आता मात्र मिळणार. आता मात्र प्रशिक्षकाची रणनीती, जिसकी अलग सोच वही है कोच. काय करेल आपल्या संघासाठी संघ प्रशिक्षक? महत्वाची रणनीती, डावपेच असणार, ही व्यूहरचना असणार मैदानात. प्रत्येक मनामनाला आणि कणाकणाला वेध लागलाय की अंतिम विजेतेपद कुणाच्या नावावर. यशी काय पदलालित्य आहे हो ओंकार वेश्वी, काय कोबरा रक्षक हो कर्नाळा स्पोर्ट पनवेल. स्वतःचा काय बचाव करण्यात आणि यश यश आणि जबरदस्त अँकल होल्ड कर्नाळा स्पोर्ट पनवेल संघाकडून. अनुभव, experience is the best teacher.
शेवटचा मिनिट बाकी, 2 गुणांची आघाडी कर्नाळा स्पोर्ट पनवेल संघाकडे. ही जर 10 गुणांची आघाडी ओंकार वेश्र्वि मोडून काढू शकते तर 2 गुणांची आघाडी मोडण्यासाठी सेकंद लागू शकतात नाम मात्र. जाईल का सामना 5-5 चढायांवर? होईल का चुरस मैदानात? मान्यवरांच्या उपस्थितीत हा सामना.
बोनस तरी ट्राय.
थर्ड रेड, सुवर्ण संधी, गोल्डन अपॉर्च्युनिटी. आता मात्र वेश्र्वि संघाला.
बोनसला ट्राय करायला पाहिजे.
काही सेकंदाचा कालावधी, रसिक वर्ग सज्ज आहे अभिनंदन करण्यासाठी, टाळ्या वाजवण्यासाठी. हो हो, प्रयत्न छान, यशाचं शिखर गाठत असतात. क्षेत्ररक्षण झालं आणि अंतिम विसल वाजली आहे. नाम मात्र एक गुणाने विजयी श्री गजानन माला या स्पर्धेचा भाग्यशाली.